मी एक अनुभवलेला देवाचा चमत्कार व तिथला इतिहास. कर्नाटकातील गोकाक तालुक्यात सिंधोळी गावात एक रहस्य आहे. दगडी चाकाचा उंच वीस फुटाचा रथ न कोणी ओढता देवाच्या चमत्काराने चालतो. या गोष्टींवर माझाही विश्वास बसत नव्हता. मी प्रत्यक्ष पाहिल्यावर माझा विश्वास बसला व मी तिथला इतिहास तुम्हाला सांगणार आहे. पाचशे वर्षापूर्वीपासून चालत आलेल्या परंपरेला ब्रिटिशांनी बंद करण्याचा आदेश दिला. त्यानंतरही भक्तांनी रथोत्सवची तयारी जोमात चालू ठेवली. ब्रिटिशांनी रथ ओढण्याची रस्सी वगैरे जप्त केली व भक्तांना व मठाधिपतींना बंदी केली. तिथल्या भक्तांनी जडीसिद्धेश्वर स्वामींचा जप केला व कुलपत उठली व सर्व भक्त रथोत्सवच्या तिथे जमा झाले. तिथले मठाधिपती रथात जाऊन बसले. महादेवाचा गजर केला, हर हर महादेव, व रथ न कोणी ओढता पुढे चालून गेला. भक्त आनंदाने नाचू लागले. हातात असेल ते नारळ, खोबरं, खारीक, भंडारा काही असेल ते रथावरती उधळू लागले आणि तो रथ परंपरेनुसार पुढे गेला आणि रिटर्न आहे त्या जागेवरती येऊन थांबला. त्या दिवशीपासून हा रथ अजूनही बिना दोरीचा, कोणी न ओढता चालतो. हा रथोत्सव नेक्स्ट इयर माझ्यासोबत कोणाला एक्सप्लोर करायचा असेल तर मला डीएम.